नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील अवकाळी पावसाने उन्हाळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांची बाजू घेत ठाकरे गट शिवसेना तहसील कार्यालयावर धडकली. पावसामुळे खराब झालेले कांदे तहसीलदाराच्या टेबलवर टाकून शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. अवकाळी पावसाने कांदा पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून अद्यापही शेती पिकाचे सर्वेक्षण झाले नाही. त्यामुळे शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी शासनाला तीव्र आंदोलनाचा इशाराही दिला आहे.
निवडणुका आहे, तुमच्या ड्युट्या इथपर्यंत ठीक आहे, पण साहेब आता निवडणुका संपल्या, ड्युट्या संपल्या,
नाही, दोन दिवसांचा करावं लागतं.
दोन दिवसामध्ये हा पूर्ण सर्वे झाला पाहिजे.
मोजके लोक असतात ना, चाळीस पन्नास लोक असतात ना.
सत्तर ऐंशी लोक आहेत साहेब, आणि दहा दहा बारा शेतकऱ्यांनी, दहा पंधरा शेतकऱ्यांनी नाकारून टाकलेलं, दहा पंधराच्या वर नसून नाकारणार आहे.
याच्यात हेच आहे का अजून काही?
नाही, सगळे नाव दिले, काही राहिलेले आहे साहेब, अजून आहे जे शेतकरी सोबत आहे त्यांचे नाव दिले आहे सत्तर गावचे. मी पूर्ण नांदगाव तालुक्यातच म्हटलं आहे. त्याच्यामध्ये त्र्यंबकेश्वर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सतत अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणात थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला आणि कृषी कार्यालयाला अर्ज केले की आमच्या कांद्याचे कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे, तरी सर्वेक्षण करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. परंतु अद्याप सर्वेक्षण शासनामार्फत सुरू करण्यात आले नाही. सतत अधिकारी कर्मचारी निवडणुकीचं नाव समोर करत होते की लोकसभेची निवडणूक आहे, आमच्या ड्युट्या आहे, परंतु सव्वीस तारखेला विदर्भातली पहिल्या टप्प्याची निवडणूक पार पडली. अधिकारी आणि कर्मचारी मोकळे झाले असताना सुद्धा अद्याप सर्वेक्षणाला सुरुवात झाली नाही. म्हणून आज तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना भेटून आम्ही इशारा दिला की दोन दिवसामध्ये जर कांद्याचे सर्वेक्षण केले नाही तर आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये येऊन ठिय्या आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला. आणि दोन दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आश्वासन तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांनी दिलं. दोन दिवसानंतर जर सर्वेक्षण
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.